नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेबद्दल. तर PM किसान योजनेचा 17वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हे दोन्ही हप्ते एकाच दिवशी येणार आहेत, त्याबद्दल आपला व्हिडिओ आहे. PM किसान योजनेच्या निकषांनुसार eKYC पूर्ण असलेल्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ दिला जात आहे. eKYC किंवा इतर काही त्रुटी असल्यास या दोन्ही योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळत नाही. तसेच PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना 2019 पूर्वी जमीन नावावर असणे बंधनकारक आहे. 2019 नंतर जमीन नावावर असलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाही. PM किसान योजनेचा 17वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता सोबतच वितरित होणार असून हे दोन्ही हप्ते जूनच्या शेवटी किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात वितरित होतील. म्हणजेच लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर या दोन्ही योजनेचे पैसे 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातील अशी माहिती माध्यमातून वर्तवली आहे. तर या दोन्ही योजनेचे पैसे आपल्याला जून किंवा जुलैमध्ये खात्यात येतील. धन्यवाद.